Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीचे शाबूस तांदळाचे वडे करणार आहोत. नेहमी तर तुम्ही शाबूस तांदळाचे वडे नेहमीप्रमाणे करतात, पण ही पद्धत नक्कीच तुम्हाला माहीत नसणार. पण जर एकदा कळाली ना तर याच पद्धतीने तुम्ही नेहमी शाबूस तांदळाचे वडे कराल आणि मुख्य म्हणजे इतरांनासुद्धा सांगाल या पद्धतीने शाबूस तांदळाचे वडे करायला, कारण की खूप जास्त सोपी पद्धत आहे, वेगळी पद्धत आहे आणि नक्कीच या पद्धतीने तुम्हाला केलेले शाबूस तांदळाचे वडे आवडणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे शाबूस तांदूळ रात्रभर मी भिजत ठेवले आहे, मोकळा करून घेतला आहे शाबूस तांदूळ मी एका भांड्यामध्ये. आता तोपर्यंत एका साईडला एक वाटण काढून घेऊया. त्यासाठी आपल्याला बघा इथे खमंग असे भाजून घेतलेले मी शेंगदाणे वापरलेले आहेत. शेंगदाणे शक्यतो भाजून भाजूनच घ्यायचे आहेत आपल्याला, अगदी खरपूस असे भाजायचे आहेत. आता यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता बघा हे छान असं वाटून घेतलं आहे. वाटताना आपल्याला अगदी बारीक असं वाटायचं नाही, जाडसरच इथे मी वाटून घेतलेलं आहे. आता एक प्लेट घेऊया मोठी, कारण की बाऊल लहान आहे त्यामुळे मी इथे मोठी ताटली वापरते, म्हणजे आपल्याला मिक्ससुद्धा करता येईल व्यवस्थित. आता शाबूस तांदूळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि यामध्ये जो शेंगदाण्याचा कूट आपण आणि हिरवी मिरची वाटून घेतली होती ना ते घालून घेऊया. जर तुम्ही उपवासाला जिरं वगैरे खात असाल तर तुम्ही इथे जिरेसुद्धा यामध्ये घालू शकता वाटणाला. आता यामध्ये एक ते दोन बटाटे घालायचे आहेत. बटाटे बघा इथे छान असे मऊसूत मी उकडून घेतलेले आहेत. दोन मीडियम आकाराचे बटाटे आहेत. बघा बटाटे इथे गरम आहेत त्यामुळे इथे मी थोड्या वेळाने मिक्स करणार आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि अगदी थोडंसं इथे लिंबू पिळून घेणार आहे. लिंबाने अगदी छान अशी टेस्ट येते वड्यांना, त्यामुळे लिंबू असेल तर नक्कीच घाला. आता हलक्या हाताने आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. या पद्धतीने तुम्ही नक्कीच कधीच शाबूस तांदळाचे वडे केले नसणार, पण जर एकदा केले ना तर नेहमी याच पद्धतीने कराल. आणि खास करून आता नवरात्री येते, नवरात्रीमध्ये सुद्धा तुम्ही या पद्धतीने शाबूस तांदळाचे वडे करा, कारण की हेल्दीसुद्धा आहे, अजिबातच तेलकट न होणारेसुद्धा आहे आणि अगदी झटपट असे बनणारे आहेत. तर बघा हाताने छान असं हे मिक्स करून घेते. तोपर्यंत जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा छान असं मिक्स करून घेते मी हाताने.
बटाटा जर चांगला उकडलेला असेल ना तर अगदी आपलं जे पीठ आहे ना ते अगदी व्यवस्थित असं तयार होतं. त्यामुळे बटाटा हा अगदी व्यवस्थित असा उकडून घ्या. आता बघा याचे आपल्याला छान असे गोलाकार वडे करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता वडे करताना जास्तसुद्धा पातळ करायचे नाही आहेत आणि जास्तसुद्धा जाड ठेवायचे नाही आहेत. अगदी या आकाराचे आपल्याला इथे वडे करून घ्यायचे आहेत. अगदी टेस्टी होती ही रेसिपी. एकदा केली ना तर नक्कीच तुम्ही पुन्हा पुन्हा कराल आणि उपवास नसले ना तरीसुद्धा या पद्धतीने शाबूस तांदळाचे वडे करायला विसरणार नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणार आहे. आणि याच्यासोबत खाण्यासाठी एक अप्रतिम असा मी पदार्थसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला नक्की व्हिडिओ कोणता आहे कसा आहे हे सुद्धा कळेल. बघा अगदी मीडियम आकाराचे असे मी एकसारखे वडे करून घेते. तुम्हाला जर वडे जास्त मोठे करायचे असतील ना तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्या आवडीनुसार वड्यांचा आकार तुम्ही इथे देऊ शकता. आता बघा छान असं हातावरती थापून आता हे सगळे वडे मी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता आपले वडे तयार झालेले आहेत आणि अगदी एकसारखे असे झालेले आहेत, जास्त जाडसुद्धा नाही आणि जास्त मोठेसुद्धा नाही. आता एका साईडला आपण इथे इडली पात्र घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर इडली पात्र नसेल तर तुम्ही स्टीमर वगैरे असेल ना ते सुद्धा इथे वापरू शकता. आता बघा इडली पात्राला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आपण अगदी ज्या पद्धतीने इडलीसाठी तेल लावतो ना अगदी त्याच पद्धतीने तेल लावायचं आहे. जास्तसुद्धा तेल लावायचं नाही आहे, अगदी थोडंसं बघा तेल लावलेलं आहे मी. एक चमचा तेल घेतलेलं आणि आपल्या सगळ्या इडली पात्राला आपण हे लावून घेणार आहोत. आता हा पदार्थ ना मी दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार इथे मी दोन इडली पात्र घेतलेलं आहे. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी बनवत असाल तर सगळे इडली पात्र घेतले तरीसुद्धा चालेल. आता सगळ्या पात्राला इथे मी तेल लावून घेतलं आहे हाताने व्यवस्थित. आता त्यामध्ये आपल्याला एक एक वडा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर बघा हाताने थोडासा हलका असा प्रेस करून घ्या, म्हणजे वडा व्यवस्थित त्यामध्ये बसला जातो. तर इथे पाहू शकता आता दोन्ही यामध्ये मी ठेवून घेते वडे. हे वडे तुम्ही आरामात नऊ दिवस खाऊ शकता आणि ते कसे किंवा मग अजिबातच तेलात न तळता ते सुद्धा कसे खाऊ शकता हे सुद्धा मी पुढे सांगणार आहे. आणि अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे हे वडे तयार होतात, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप वगैरे करू नका. बघा आपले सगळे वडे यामध्ये ठेवून झालेले आहेत. हलक्या हाताने हे थोडे थोडे इथे मी प्रेस करून घेतले आहेत. आता जे इडलीचं भांडं आहे ना त्यामध्ये एक ग्लास इतपत पाणी घातलेलं आहे. पाणी छान गरम झालं की यामध्ये आपल्याला ही भांडी ठेवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हे एक पाच ते सहा मिनटं फक्त मीडियम गॅसवरती वाफ काढून घ्यायची आहे. हे शिजतंय तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारी जी चटणी आहे ना ते करून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने चटणी दाखवणार आहे, त्यामुळे नक्कीच या वड्यांसोबत ही चटणी नक्कीच करा.
आता बघा शेंगदाणे टाकलेले आहेत भाजलेले, दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरे घातलेला आहे. जिरं जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. अगदी थोडंसं लिंबू पिळलं आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि हे पाणी टाकून छान असं वाटून घेतलं आहे. बघा अगदी पातळ असं वाटायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला चटणी दाटसर करायची असेल ना तर तुम्ही तीसुद्धा करू शकता, पण शक्यतो वड्यांसोबत अशी पातळ चटणी केली ना तर ती खायला नक्कीच छान लागते. याला तुम्ही फोडणीसुद्धा देऊ शकता जिरीची, पण इथे मी अशीच ठेवलेली आहे. चटणी तयार झाली आहे एका साईडला, तोपर्यंत बघा आपले वडेसुद्धा छान असे शिजलेले आहेत. एक पाच ते सहा मिनिटात आरामात आपले हे वडे शिजले जातात, जास्तसुद्धा वेळ लागत नाही. तर आता बघा वडे काढून घेऊया आपण, अगदी सहज निघतात. आपण खाली तेल लावल्यामुळे ना अजिबातच वडे चिटकत वगैरे नाही. तुम्ही इथे पाहू शकता किती जास्त मऊसूत असे हे वडे तयार झालेले आहेत. ज्यांना तेलकट वगैरे आवडत नाही खायला किंवा ज्यांना तेलकट खात खायचं नाही आणि नवरात्रीमध्ये उपवाससुद्धा पकडतात तर नक्कीच अशा पद्धतीने हे बिना तेलाचे वडे ते बनवू शकतात. कारण की शाबूस तांदूळ आतून अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे, टम्म फुगलेलासुद्धा आहे आणि हे वडे चटणीसोबत असे खाल्ले ना तरीसुद्धा अगदी छान लागतात. आणि हे वडे तुम्ही अगदी एक आठ ते नऊ दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता आणि ज्यावेळेस लागतील त्यावेळेस गरमागरम तळू शकता. अगदी व्यवस्थित असे हे वडे आरामात नऊ दिवस राहतात, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. आता तोपर्यंत एका साईडला गॅसवरती बघा एक कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये वडे तळण्याइतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपण एक एक वडा सोडूया. तेल आपल्याला इथे छान कडकडीतच तापून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरती आपल्याला हे वडे तळायचे नाही आहे, कारण की आपले वडे अगोदरच शिजलेले आहेत. फक्त वरणं अगदी कुरकुरीत असा रंग येस्तोवर कुरकुरीत असे होईस्तोपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आणि वडे अजिबातच तेलकट न होण्यासाठी इथे मी बघा चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घातलं आहे तेलामध्ये. अशा पद्धतीने तेलामध्ये जर मीठ घातलं ना तेलकटपणा वड्यांचा कमी होतो. तुम्ही जर कधी नसेल घाला तर नक्कीच एकदा घालून पहा, तुम्हाला याचा नक्कीच रिझल्ट दिसेल. तर बघा छान गोल्डन रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. वडे तळायला एक तीन ते चार मिनिटंच फक्त लागतात, कारण की आतून वडे आपले अगदी छान असे शिजलेले आहेत. फक्त वरणं क्रिस्पी होईस्तोपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता छान असा रंग आलेला आहे वड्यांना. आता हे वडे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या पद्धतीने वडे केले ना तर अजिबातच तेलकट वगैरे होत नाही आणि वरणं म्हणाल तर अगदी कुरकुरीत असे होतात.
तर बघा दुसरीसुद्धा इथे मी बॅच घालून घेतलेली आहे आणि ते सुद्धा छान असे गोल्डन रंग येईस्तोपर्यंत तळून घेणार आहे. नक्कीच जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तर बघा हे सुद्धा वडे तळून झाले आहेत. आता सगळे वडे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. यासोबत जी चटणी केली आहे ना ती नक्कीच आवर्जून करा, कारण की अगदी अप्रतिम लागते ही चटणी खायला. आणि ही चटणीसुद्धा फ्रीजमध्ये दोन ते तीन दिवस आरामात टिकते. अगदी कुरकुरीत असे आपले वडे तयार झालेले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. खुसखुशीत आणि वरनं कुरकुरीत आणि आतून अगदी मऊसूत असे हे वडे तयार झाले आहेत. नक्कीच एकदा नवरात्रीमध्ये या पद्धतीने वडे करून पहा. पाहू शकता अगदी आतून छान पोकळसुद्धा झालेले आहेत. आपण नेहमी जे वडे करतो ना ते कधी कधी तेलामध्ये फुटतातसुद्धा, पण अशा पद्धतीने वडे केले ना तेलामध्ये फुटतसुद्धा नाही आणि अजिबातच तेलकटसुद्धा होत नाही. तर बघा छान असे कुरकुरीत आपले वडे तयार झालेले आहेत. आणि जे दुसरे आपण वडे केले ते ना म्हणजेच वाफळून, ते सुद्धा अगदी खायला छान लागतात या चटणीबरोबर, अगदी मऊसूत लागतात. ज्यांना तेलकट वगैरे खायचं नाही ना त्यांना नक्कीच तुम्ही अशा पद्धतीचे हे उकडून वडे करून देऊ शकता. खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागतात हे सुद्धा चटणीबरोबर. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.